सरक होत्या ती सरक बा.
का अक्का, आमना नंबर छे ना.
जाऊ दे ना बाई. कमाल कितली तिने ही सनबट्टी काही मजानी.
मला नंबर शे पहिला, मला नंबर शे व जास्त कुरकुर करू नको.
हा ना, पहिला नंबर तुम्हीच लायला होता.
मला नंबर शे.
हा, तुलाच नंबर आहे माहित, तूच जायचो.
काय चष्मा लायसन राठी मग लोटी देत.
शांत पड रे.
म्हणून तर फुटी गाय ती ना.
दवाखाना म्हणून सोडते राहू.
मी पण म्हणूनच सोडी राहीन तुले.
हा.
जाऊ दे, ते बाईना नांदे नको लागू आपण.
दका ना लोटी देता तिने माले.
जाय माय, तू जाय पहिले.
डॉक्टर साहेब येऊ का?
हा, ये या ये.
दका नंबर पण कसा लाई राहीन.
चालेल माय.
डा 0 आ 0 जा 0 री 0. का डॉक्टर साहेब, हा असं काय नाव शे तुमनं? तुमनं नावच आहे ना?
हम्म.
असं काय नाव शे?
आत्माराम जानकीराम रिकामे असं नाव आहे.
मग ते आजारी देखील आहे ना.
नाही, मग आजारी.
माय हो, मी किती घाबरी गई. तू म्हणतो मी आजारी शे, डॉक्टर बी आजारी भेट ना, कसाले आपला इलाज होईल म्हणतो माय.
असं नाही.
नाही, ते ना आता डॉक्टर येतात ना, मग ते आजारी आजारी पेशंट या बुवा म्हणून ते आजारी आहे ते.
चुपट ना भाऊ, मी बोल रहा ना डॉक्टर साहेब संगे, कसा मजा डबू कोड्या तोड रहा ना.
हा.
कंपाऊंडर शांत.
डॉक्टर साहेब बटू का, बटू का?
बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? बसा ना, बसा बसा.
काय डॉक्टर साहेब तुम्ही बटाले बी म्हणतात नाही. I my doctor साहेब, डोळ्यासमोर दिखत नाही. काय का नुसतं आमदुक आमदुक दिखत.
बरं बरं बरं
काय का या डोळ्यावर तर बिलकुलच दिखत
बरं बरं, चल बसा, चेक करू आपण.
राहते कधी नाही ते बी समजत नाही.
बरं बरं बरं,
एक एक वस्तू चार चार दिखत.
चल बसा, चेक करून घेऊ.
चल आता या तुम्ही.
कंपाऊंडर, त्यांना घ्या.
हा, चला आता या तुम्ही. बसा.
अरे बापरे,
दादा दिसल्यास.
बर, काय प्रॉब्लेम आहे मावशी?
डोया.
डोळ्या खराब आहेत?
हा
बरं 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 बरं, राहू द्या.
काय
सिरियस प्रॉब्लेम आहे.
म्हणून मी ना ते नंबर सोडीसन पै उरू मजा.
अहो, जास्त सिरियस आहे.
असं आहे का?
काही मुश्किल आहे तुमचं. एक 2-4 वर्षामध्ये काही दिसणार नाही तुम्हाला एका डोळ्याने.
म्हणजे हां, असं काही एक वर दिघीन ना, पण मग जीवलं काही नाही व्हावं ना.
एक डोळा चांगला आहे. हा, तुम्ही म्हणताय तुम्हाला असं दिसतं का, म्हणजे दूरचं जवळचं पैसे वगैरे ओळखता येता का?
आणि असं दूर नाही दिखत, जोडेत जर साडसात तर देखच मी देखीसन.
बरोबर.
आता देखून.
हा, ही 500ची नोट आहे, ही घेऊन घ्या तुम्ही माझ्याकडून.
काय खोटं बोल राहणार डॉक्टर, 100 नोटले म्हणे 500 नोट आहे. एवढी बी काही येडी नाही शे मी. tonday aakkaa म्हणतस माले.
द्या ते इकडे. डोळे चांगले आहेत तुमचे, 500 रुपये फी द्या.
हा, 500 रुपये फी द्या.
तुम्ही तर काहीच करा नाही, नुसतं तर हाय आडे लाव गुच्चन आणि आडे लाव गुच्चन.
मग 500ची नोट नाही, बरोबर आहे, अशीच ट्रीटमेंट होते आमच्याकडे.
हा,
तुम्हाला 500 रुपये द्यावे लागेल फी.
जाऊ दे रे भाऊ, मला नाही तपासणं चालू मी.
एक मिनिट, कंपाऊंडर ड्रॉप आण, I drop घे, ड्रॉप टाकून घ्या. आपल्याकडे एकदम जादुई ड्रॉप आहे, तो
हे घ्या.
चांगलं जाते ना डोळे.
एकदा टाकला की डोळे सुधारले एकदम, एकदम ओके.
हा, असं का? हा, मग तसं काय होईल तर मग फी देवायला हरकत नाही, पण जर काही करशातच नाही तर मग कसं काय फी देऊ?
बरोबर. झोपा झोपा झोपा.
ठीक चांगलं जाते ना डॉक्टर.
हा, दोन्ही डोळ्यात दिखणार तुझे पाहिजे.
एकदम एक नंबर.
तू कुठे पड रे, तू काय डॉक्टर आहे का?
कंपाऊंडर शांत. बरं वाटतंय ना आता?
हा, मस्त वाट राहिलं एकदम.
बस, आता तुमचे डोळे एकदम चांगले होऊन जातील, काही टेन्शन नाही तुम्हाला. आता स्पेशल ड्रॉप टाकलाय आपण त्याच्यावर.
खावा पिवा ना काय करा ना, काही बी खाऊ का?
काही पण खा. हा, काही खावा प्यावा काही टेन्शन नाही.
डोळ्यानं काम खावानं नाही टेन्शन नाही, डोळ्यानं काम आहे फक्त.
तुला विचारा का मी डॉक्टर साहेब संगे
मग
कंपाऊंडर कंपाऊंडर
बोल रहा हूँ. असं काय आगाव आगाव कंपाऊंडर से हो तुम नावाला? हा
मग मला बी थोडं माहिती गेली म्हणून सांगा मी.
येल सोडता का? मी तुमले दुसरा कंपाऊंडर चांगला आणि देसू.
तो
ओ my, आता काय बोलस तू? मला बी थोडाफार समजत ना.
चल धर म्हणा.
हा, मला माहिती आहे थोडाफार म्हणून बोलस मी.
कंपाऊंडर मदत कर.
हा.
इथला आगाव इथं पण घर मग लवकर भेटी आली. तुम्ही तर कंपाऊंडर ठेवले दवाखाना.
चालो म्हणजे माय कधी बोलस तू?
बटरे गुच्चू डॉक्टरकडे नोकरी लागली तर काय भारी बरं आहे ना.
हा, बसते म्हणजे बोलतो मला. हा, बस बस, चला नंबर कोण आहे? चला चला डॉक्टर.
असे डॉक्टर साहेब नंबर ती बाई मत मागू गई ती
हा, डॉक्टर
हा ना, दाखवा ना.
दादागिरी करी सर.
चला चला चला.
पुढे वय भाऊ मला सोयले गैरा जीव बी बरं.
हा, दाखवा साहेब तुम्ही.
साली नंबर वन सदोंड्या म्हणे साली नंबर वन, साली नंबर.
पेशंट ते खान्देशी राजा ग्रुपवाले काय गाणे बनवता बस, साली नंबर 1, एक नंबर.
मी बी तेच ऐकतो डॉक्टर साहेब.
चला बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
मन गैर दुखी राहिना हो डॉक्टर साहेब,
झोपा झोपा झोपा. बरं बरं, बोला काय प्रॉब्लेम आहे?
सर्वात प्रॉब्लेम शे.
ओ my God, यांचं हृदय बंद आहे. बेटा हो, तुमचं हृदय बंद पडलेलं आहे. मॅडम यांचं काही खरं नाही, हे गेलेले, यांच्या हृदयाचे ठोके वाजत नाही पण.
काय
व डॉक्टर ऐकान मा हेडफोन घालीन बटेले आणि म्हणे हृदय नाही चाली राही
हे होतं का? अरे कंपाऊंडर हे होतं.
अरे यार
नाही.
Sorry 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 sorry, हे घालायचं. ओके चला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
आमना डॉक्टर बी.
काय प्रॉब्लेम आहे यांचा बोला.
या आहेत ना मला झोपूच देतच नाही.
हा तुमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, तो तुम्ही घरी सॉल्व्ह करा. दुसरा सांगा.
अहो डॉक्टर साहेब, म्हणजे असले घोरानी सवय मला झोपूच नाही देतच.
हे मानवरती करा.
तुम्ही असं करा ना, ते यासले अशा गोळ्या आणि अशा औषधी द्या की यासनी मला निवांतपणे झोपू द्यायला पाहिजे.
प्रॉब्लेम आहे. उठा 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 उठा.
म्हणजे काय सांग राहिले तू डॉक्टरले?
झोपू नाही देतच असं नाही.
म्हणजे मी तुला झोपू देत नाही?
लढाई घरी, लढाई घरी करा. आपल्याकडे औषध आहे.
हो हो गर्भ दांगडो आडी चालवा
वा,
चांगली लिजा बर का साहेब.
डॉक्टर कडे. घर दांगडो करा तुम्ही दोन आडी चालाव.
इकडे या.
डॉक्टर साहेब असं काहीतरी द्या नाही असले की यासनं गोरणच बंद होई जावायला पाहिजे आणि मला झोपू द्यायला पाहिजे यासनी.
ओके,
इथले अशा गोळ्या द्या ना मग झगडे बंद हो जायला पाहिजे.
का मी रातले खरंच गोरस
नाही गाणं ऐकतच मग गोरतच नाही तर.
हे पहा.
नाही हो, काय बी चावेस तू.
चला या इकडे. हे पहा, या स्पेशल गोळ्या आहेत एकदम.
या पुढे या.
हा, या फक्त डॉक्टर आजारीकडेच मिळतात, भारतात तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
अशा कोणत्या गोळ्या आहेत या?
ही गोळी झोपल्याच्या नंतर द्यायची आणि ही गोळी जेव्हा दिवस नसेल तेव्हा द्यायची.
झोपाना नंतर द्यावा. हो ना बाप.
या दोन गोळ्या, या दोन गोळ्या, 500 रुपये फी आमची.
500 रुपया फी?
हो,
मग
इतली फी आहे तुमनी वाली?
आमना डॉक्टर साधा सुद्धा नाही आहे.
नाही
मग
मग अमेरिका वापिस आमना डॉक्टर
या गोळ्याची यांची किंमत आहे.
का बरं या मला दुसरीकडे नाही भेटावस का
नाही भेटाव
कोठे बेडाव नाही त्या
कमी किंमत मा?
डॉक्टर आजारी ना आजकाल नाही भेटाव ताई, असं आहे ते, तुम्ही समजून घ्या.
हा मग इथली
म्हणजे डायरेक्ट 500
हा 500
दाखवा ना.
गोरण बंद व्हायचे का? पण
एकदा
पक्का.
मन बाई सुपणे जपीन
घोरणं बंद होईल, थोडा वेळ बोलणंही बंद होईल, काही टेन्शन नका घेऊ.
हा चालेल ना मग मला मी
तुम्ही गॅरंटी लेतस का मग?
हा हा बिलकुल, काही टेन्शन, बिलकुल काही टेन्शन नाही लेवा.
500 काय मग मी तर तुमले 1000 देसो.
या गोळ्या लिजा तुम्ही आता.
आणि प्रॉब्लेम जे आहे सॉल्व की एकदा या तुम्ही दाखवायला.
ते नेमन विचार का तू कशा लेवाना ते असं
हा
हा
नाही हो माहित का मला ती तर यादच पडी गई.
विचारले ते डॉक्टर साहेब.
काय डॉक्टर साहेब झोपाना नंतर कशी लेवाना
रातले जपानानंतर
दोन गोळ्या देवाना या दोन.
म्हणजे?
लिहिली तर ठीक, नाही तर काय मग टाकते आणि काय लिहिते त्या बरोबर, काय प्रॉब्लेम.
असं करा
मग माही दोन बनविशील घर ना.
चालेल मग. हा तेच करसू आता.
का डॉक्टर
चालेल.
चला येस डॉक्टर साहेब.
हा
हा चला व चला ना.
मी काय म्हणा, अहो डॉक्टरने काय सांग, जपानंतर जपानंतर कस काय गोळी दिशी तुम्हाला?
हा हा ना व डॉक्टर साहेब.
हे झोपल्यानंतर तोंड कसं राहतं बोलताना, बस टाकून द्यायची.
आ
बर.
तुमचं ते खाऊन घ्यायचं.
असं करा ना का, तेच करसू मग आते. चला व.
चाल मग.
हे पहा, या जगाला आजारपणापासून फक्त मीच वाचू शकतो, डॉक्टर आजारी.
बरोबर, आमना डॉक्टर तर एक नंबर डॉक्टर आहे.
चला नेक्स्ट पेशंट घे कंपाऊंडर.
हो, चला पुढला पेशंट, चला या या या, चला बसा.
अरे बोलू का?
हा बसा. अरे
बोला.
मला पायले भलता मुंग्याचा डॉक्टर साहेब, आणि चाला ना भलता प्रॉब्लेम आले आणि श्वासले बी त्रास होस.
बरं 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 बरं, सगळा प्रॉब्लेम सॉल्व.
बर
बसा, झोपा.
बस नाही पडीन
चला या.
हा हा
आणि मग जपान
हा चला या या, तुम्हाला पाहायला त्रास आहे ना, बसा.
कंपाऊंडर.
पाहिले त्रास आहे.
चला, काय होतंय?
पाहिले भलता मुंग्याचा डॉक्टर साहेब, मग काय राज बिलकुल असं ठेवू.
पायाला मुंग्या येत आहे. बरं बरं, असाच ठेवा, असाच ठेवा. इकडे करा.
हा
डोकं तर चांगलं चालतं हो तुमचं.
डोकं मला पाहिले मुंग्यातच हो डॉक्टर साहेब, डोक्याला काय संबंध आहे?
नाही ते डॉक्टर कोण आहे?
हा तुम्ही डॉक्टर
MSCB degree माझ्याकडे माहिती आहे.
MSCB, मग तुम्ही आता कसं काम करा ना
हा बोलू नका, मला बरोबर करताय.
आमना डॉक्टर अमेरिका में शिकेले, असं साधा सुद्धा नाही आमना डॉक्टर.
हा
अमेरिका मा?
हा
अरे बापरे बापरे.
श्वास घ्यायला त्रास होतोय का?
हो
मग 2-4 दिवस नाही घेता काय फरक पडतोय तुम्हाला?
हा 2-4 महिने लागले मग डॉक्टर साहेब,
काही घ्यायचं नाही, थोडा त्रास झाला होता थोडे दिवस, काही फरक नाही पडत.
मग तो बी बंद करून दिली
1-1.5 दिवस बंद करून द्यायचा, पण मी गोळ्या देतो, त्याच्याने काही होणार नाही, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
बर मग आता उठू का जॅपेल राहू?
उठा. हे पहा, पायाला मुंग्या येत आहे ना कंपाऊंडर, हा खडू मारा.
हा मग
हो आता मारतो.
हा मुंग्या मारायचा खडू येतो, मुंग्या येणारच नाहीत कधीच.
हो
मुंग्या बरं
का
बिलकुल.
हा देखा बरं
पक्का ते का ते बनवून कधी 2 मिनिटामा लावू दे मला पुरा.
मुंग्या बनवू याची
हो साधा कडे नाही तो.
का हो डॉक्टर साहेब? अहो तुम्हाला कंपाऊंडर का चादरीच्या गेला नाही हो?
नाही हो
बरोबर आहे ना.
हा
लाग्या पुरा लागल्या ते.
तुमच्या घरामध्ये मुंग्या झाल्यानंतर तुम्ही काय मारता?
खडू मारतोस आम्ही मुंग्या.
तुमच्या पायामध्ये काय झालं? डॉक्टर कोण आहे?
तुम्ही
बस, मी जे सांगेल तेच बरोबर आहे. या जगाला आजारपणापासून फक्त मीच वाचू शकतो, हे बरोबर आहे.
आमना डॉक्टर हुशार आहे, हुशार आमना डॉक्टर.
चला घ्या, अजून एक खडूस घेऊन टाका, 500 रुपये काढा.
हो
500 रुपया?
हा
मग
अरे मन पता पैसा नाही आहे.
का हो डॉक्टर?
ठीक आहे, उद्या 600 रुपये आणून द्यायचे सकाळी.
हा
500 500 100 व्याज
मग
डॉक्टर आजारीचं काम असंच आहे मग.
ऐकू नाही जाईल आपला.
आपला मेडिकल वगैरे येईल ते बाय.
हा, जा तुम्ही.
ठीक, उद्या
चला चला.
हा बर, 600 रुपये.
सकाळी 600 रुपये. हां,
चला, जा पुढे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, जय खानदेश.
जय खानदेश.
आपलं डॉक्टर आजारी नावाच्या तुफान विनोदी अशा वेब सिरीजची आत्ताच शूटिंग संपलेली आहे. याच्या आधीच आपण tondai aakkaa जे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे, तशा तोंडाय अक्काने तोंडाय सून आणि tondai aakkaa नेक्स्ट व्हर्जन 2.0 अशा 2, 3, 4 वेब सिरीजेसचं आपण शूटिंग संपवलेलं आहे. अतिशय मेहनतीने बनवलेल्या webseries आहेत, त्या तुम्ही पाहावे. आणि या वेबसिरीजमधला डॉक्टर आजारीमधला कोणता डायलॉग तुम्हाला आवडला, कोणतं कॅरेक्टर आवडलं ते कॉमेंट करून तुम्ही नक्की कळवा.
आणि हा मंडई सुवन तोंडाय अक्कानी तोंडाय सून या नामातला बी कोणता डायलॉग तुमले आवडना हाय कमेंट करीस आणि सांगा बर का, इसरू नका, मी कमेंट नक्की देखसू.
या ग्रुपचं मोठं व्हावं हे स्वर्गवासी अशोक चौधरी सर यांचं स्वप्न होतं. आपल्या माय अहिराणी भाषेची सेवा व्हावी, प्रचार प्रसार व्हावा हे त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आम्ही सर्वजण मेहनत करत आहोत आणि भविष्यातही आम्ही मेहनत करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जय खानदेश.
जय खानदेश.
खानदेश.
जय.